श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड लोकसभा मतदारसंघात एकोणसत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के मतदान. केज विधानसभा मतदारसंघातल्या कोरडेवाडीच्या ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. बीड जिल्ह्यात गेल्या वर्षभरात दोनशे पंचवीस बालविवाह थांबवण्यात चाइल्ड हेल्पलाईनला यश आणि महाराष्ट्र दिनानिमित्त पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात गेल्या तेरा मे रोजी मतदान झालं. या मतदारसंघात एकोणसत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं. किरकोळ अपवाद वगळता जिल्ह्यात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. बीड लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघनिहाय एकूण दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांवर मतदान पार पडलं. यापैकी अकरा मतदान केंद्रांवर दिव्यांग तर बावीस मतदान केंद्रांवर युवा मतदान अधिकारी कर्मचारी तैनात होते. एक हजार एकशे सत्याहत्तर मतदान केंद्राचं थेट प्रक्षेपण म्हणजेच वेबकास्टिंग करण्यात आलं. सर्व मतदान केंद्रांवर अत्यावश्यक सुविधांसह महिला मतदारांच्या बालकांसाठी पाळणाघरांची व्यवस्थाही करण्यात आली होती. जिल्ह्यातल्या केज विधानसभा मतदारसंघातल्या कोरडेवाडीच्या ग्रामस्थांनी मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकला. ग्रामस्थांनी साठवण तलावाच्या मागणीसाठी ही भूमिका घेतली होती. याबाबत जिल्हा प्रशासनानं कोरडेवाडीला भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली, मात्र ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले. या समस्येवर लवकरच तोडगा काढला जाईल अशी माहिती बीडचे उपजिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांनी दिली. दरम्यान जिल्ह्यात अंबाजोगाई इथं एका खाजगी वृत्तवाहिनीचे पत्रकार वैभव कांदगुटकर यांचं मतदानाच्या दिवशी निधन झालं. मतदान प्रक्रिया सुरू होताच वार्तांकनासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेले वैभव यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. शासकीय सेवेत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचं टपाली मतदान करून घेण्यात आलं. त्याअंतर्गत बीड जिल्ह्यात एक हजार आठशे एक्कावन्न नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. सुविधा केंद्रातून पोस्टल बॅलेटद्वारे ऐंशी मतदारांनी मतदान केलं. पंच्याऐंशी वर्षांवरच्या तीनशे नऊ आणि चौऱ्याहत्तर दिव्यांग नागरिकांनी गृह मतदान केलं. मतदानाच्या आधी बीड जिल्ह्यात सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी जोरदार प्रचार केला. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अंबाजोगाई इथं सभा झाली. याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री धनंजय मुंडे, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रचार सभा घेतल्या. मतदार जनजागृतीसाठी देखील जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात आले. जागतिक व्यंगचित्रकार दिनानिमित्त बीड जिल्ह्याचे सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार सुहास पालिमकर यांनी मतदार जनजागृतीसाठी व्यंगचित्र प्रदर्शनाचं दालन उभारलं होतं. या त्यांच्या उपक्रमास जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून अनेक उपाययोजना राबवण्यात आल्या. या अनुषंगानं बीड पोलीस प्रशासन सतर्क असून अवैध धंद्यांवर कारवाईचं धाडसत्र सुरू आहे. केज पोलीस ठाणे हद्दीमध्ये या महिन्याच्या सुरुवातीला तब्बल दोन कोटी रुपये चंदन जप्त करण्यात आलं. या प्रकरणी बारा किलो चंदनासह दोन जणांना ताब्यात घेण्यात आलं.
मान्सूनपूर्व तयारीची आवश्यक कार्यप्रणालीस यंत्रणेनं सज्ज राहावं असे निर्देश अपर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी यांनी दिले. मान्सूनपूर्व तयारीबाबत आढावा बैठकीत ते बोलत होते. मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक हे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या बैठकीत सहभागी झाले होते. अंबाजोगाई इथल्या श्री योगेश्वरी शिक्षण संस्थेची दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस ही पंचवार्षिक निवडणूक पार पडली. संस्थेच्या अध्यक्षपदी चंद्रशेखर बर्दापूरकर यांची तर सचिवपदी कमलाकर चौसाळकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. बीड जिल्ह्यात गेल्या वर्षभरात दोनशे पंचवीस बालविवाह थांबवण्यात चाइल्ड हेल्पलाईनला यश आलं. जिल्ह्यात बालविवाह निर्मूलन मोहीम जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या मार्गदर्शनात राबवली जात असून जिल्ह्यात शून्य बालविवाहापर्यंत आणण्याचं ध्येय असल्याचं सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित पथकांचं अभिनंदन केलं. दरम्यान गेल्या महिन्यात मांजरसुंबा तालुक्यात एका सोळा वर्षीय मुलीचा विवाह रोखण्यात प्रशासनाला यश आलं. बीड चाइल्ड हेल्पलाईनला या विवाहाबाबत मिळालेल्या माहितीवरून संबंधित यंत्रणेनं वधूच्या वयाची शहानिशा केली आणि तात्काळ कार्यवाही करत हा बालविवाह थांबवून मुलीच्या पालकांचं समुपदेशन केलं. महाराष्ट्र दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. बीड इथं पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. पोलीस मुख्यालयात पालकमंत्री मुंडे यांना पोलीस विभागाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी अपर जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक यांची उपस्थिती होती. हनुमान जन्मोत्सव जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. बीड शहरातल्या पंधरा हनुमान मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.